तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी रहीम आणि युसुफ यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन होते आणि चार वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज चौऱ्याहत्तर होईल चौऱ्याहत्तर होईल तर आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? म्हणजे भूत, भविष्य आणि वर्तमान तिन्ही काळाचे एकत्रित त्यांनी काय केले तर गोळा बेरीज केली आहे. फक्त त्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीने सोडून काढायचं आहे. जर तुम्ही बारकाईने जर लक्ष केलात तर शॉर्ट फॉर्ममध्ये तर निघते वरच, त्यासाठी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. आपण सोडवायचा प्रयत्न करून बघायचं. रहीम पहिला व्यक्ती आहे रहीम आणि दुसरा आहे युसुफ. रहीम आणि युसुफ अगोदर लिहा आणि त्यांचं वय लिहा, किती आहे? दोनास तीन आहे, दोनास तीन आहे. हे कधीच आहे तर तीन वर्षापूर्वीचं आहे. तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वीच आहे. तर आजचं वय काय असेल त्यांचं? दोन एक्स अधिक तीन आणि तीन एक्स अधिक तीन. हे कधीचं वय आहे त्यांचं? आजचं वय आहे. कधीचं आहे? आजचं वय आहे. तर आपल्याला काय म्हणलं त्यांनी? चार वर्षानंतर, आज झालं आता त्याच्या पुढच्या नंतर आणखी चार वर्षानंतर काय होईल बघा, दोन एक्स अधिक ह्याच्यामध्ये चार मिसळा किती झाले सात, परत तीन एक्स अधिक सात बरोबर चौऱ्याहत्तर. किती आहे? चौऱ्याहत्तर. कधीच आहे? चार वर्षानंतर, चार वर्षानंतरचं आहे. तर सरळ सरळ त्यांनी बेरीज म्हणले की नाही, आपण याला बेरीज करून टाका डायरेक्ट. असं बेरीज केली. आता मी इकडे तिकडे लिहितो वर बघा इकडं, ह्या दोघांची बेरीज करायचं की झालं पाच एक्स अधिक सात आणि सात, सॉरी तर सात लिहायचे इथं, सात आणि सात किती झाले चौदा बरोबर चौऱ्याहत्तर. काय झालं चौऱ्याहत्तर. चौदा काय करा तुम्ही बदलून घ्या संख्या त्याची, काय होईल पाच एक्स बरोबर चौऱ्याहत्तर मायनस चौदा. परत काय झालं बघा, पाच एक्स बरोबर वजाबाकी करून घ्या इथं, चार चार गेले शून्य, सात मधून एक गेला सहा, साठ झाले. एक्स बरोबर साठ भागिले पाच, एक्स बरोबर बारा येईल. काय येते बारा. किती आलंय बारा आलं. आता यानंतर काय म्हणले त्यांना, आजच बघा तुम्ही, त्यांना आजचं काढायचं आपल्याला, आज इथं आहे. तर काय केलं त्यासाठी आपण दोन एक्स अधिक तीन आणि तीन एक्स अधिक तीन, एक्स बरोबर किती आले बारा, बारा दोन्ही चोवीस अधिक तीन बरोबर किती झाले सत्तावीस.
बारा एक बारा, बारा दोन बारा त्रिक छत्तीस अधिक तीन बरोबर एकोणचाळीस. हे झालं त्यांचं वय. हे काय आहे? वय आहे. तर याच्या पुढे जाऊन त्यांनी काय म्हणले आपल्याला, त्याचं गुणोत्तर काढा. तर गुणोत्तर काढण्यासाठी काय करा, ह्यालाही तीन न भागा आणि ह्याला सुद्धा तीन न भागा. तीनची कसोटी आहे, तुम्ही चेक करून बघा. ह्याच्यामध्ये नऊ येते, तीन नऊ सत्तावीस, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, नवास तेरा. हे त्याचं काय आहे? गुणोत्तर आहे. जर या पद्धतीने केला तर तुमचं उत्तर नवास तेरा येईल. ऑप्शनमध्ये हे पण आहे आणि हे पण आहे, वय पण आहे आणि गुणोत्तर आहे. तर तुम्हाला गुणोत्तर याच्यावर गोल करायचा आहे. Thank you, धन्यवाद.